नमस्कार माझे प्रिय दर्शक हो, आजचा दिवस हा तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे आणि अडचणी दूर करणार आहे, कारण आजचा योग आहे शनिवार संकष्टी चतुर्थीचा. ज्योतिष आणि धर्मशास्त्रानुसार जेव्हा बुद्धीची देवता श्री गणेश आणि न्यायदेवता शनिदेव यांचा संयोग होतो, तेव्हा त्याला अत्यंत प्रभावी महायोग असे म्हणतात. संकष्टी चतुर्थी ही संकटे दूर करणारी तिथी आहे, तर शनिवार हा कर्मफळ देणारे, अडथळे दूर करणारे आणि कष्टकरी लोकांना न्याय देणारे शनिदेव यांना समर्पित आहे. या दुर्मिळ योगात केलेली कोणतीही पूजा, कोणतेही विधान त्वरित फलदायी ठरते. आज मी तुम्हाला एक असा अचूक, प्रभावी आणि अत्यंत गुप्त उपाय सांगणार आहे, जो फक्त एक सुपारीने केला जातो. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, शनिदोषाचे प्रभाव आणि 100 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मीचा वास होईल, आणि तोही फक्त एक दिवसात. या उपायाचे संपूर्ण फळ मिळविण्यासाठी याची वेळ आणि साहित्याची शुद्धता महत्त्वाची आहे. हा उपाय तुम्ही आज सायंकाळी गणेश पूजेच्या वेळी, चंद्रदर्शनापूर्वी किंवा शनिदेवाच्या पूजेनंतर करू शकता. या उपायासाठी लागणारे साहित्य अत्यंत साधे आहे, जे तुमच्या घरात सहज उपलब्ध असेल. 1. एक अखंड सुपारी. लक्षात ठेवा, सुपारी तुटलेली किंवा खराब नसावी, ती पूर्ण आणि अखंड असावी. सुपारी अखंड असणे हे स्थिर लक्ष्मी आणि अखंड सौभाग्य दर्शवते. 2. शुद्ध कुंकुम किंवा सिंदूर गणपतीला अर्पण करण्यासाठी. 3. एक निळ्या रंगाचा किंवा काळ्या रंगाचा दोरा, धागा, शनिदेवाचे प्रतीक म्हणून. 4. तिळाच्या तेलाचा दिवा, विशेषतः शनिदेवाच्या कृपेसाठी. 5. थोडेसे काळे तीळ आणि तांदूळ, अक्षत. अक्षत हे पूर्णत्व आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. आता जाणून घेऊया तो एक सुपारीचा गुप्तरित्या कुठे अर्पण करायचा आणि तो विधी कसा पूर्ण करायचा. सर्वप्रथम आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. गणेशाच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर निळ्या किंवा काळ्या रंगाच्या आसनावर बसा. तिळाच्या तेलाचा दिवा आणि उदबत्ती, अगरबत्ती लावा. आता ती अखंड सुपारी आपल्या हातात घ्या. तिच्यावर शुद्ध कुंकुम किंवा सिंदुराचा लेप टीका लावा. त्यानंतर त्या सुपारीला निळ्या किंवा काळ्या दोऱ्याने हळुवारपणे गुंडाळा. ही सुपारी आता फक्त सुपारी राहिलेली नाही, तर या सुपारीमध्ये तुम्ही साक्षात गणपती आणि शनीला आवाहन केले आहे अशी श्रद्धा मनात ठेवा. एका छोट्या ताटामध्ये थोडे तांदूळ आणि त्यात थोडे काळे तीळ मिसळून त्याचा एक छोटा ढीग तयार करा. ही सिद्ध केलेली सुपारी त्या तिळा तांदळाच्या ढिगावर स्थापित करा. सुपारी स्थापित करताना आपले दोन्ही हात जोडून आपले नाव आणि आपले गोत्र सांगा आणि गणपती आणि शनिदेवांना प्रार्थना करा की, हे गणराया आणि शनिदेवा, आज शनिवार संकष्टी चतुर्थीच्या या पवित्र योगावर माझ्या 100 पिढ्यांचे दारिद्र्य, माझ्यावर असलेले शनिदोष आणि कुटुंबावर आलेले सर्व आर्थिक संकट दूर करा. माझ्या घरात धनाचे आगमन अखंड राहू दे. संकल्प पूर्ण झाल्यावर कमीत कमी 11 वेळा किंवा जास्तीत जास्त 108 वेळा खालील शक्तिशाली मंत्राचा जप करा. प्रत्येक जप करताना सुपारीकडे पाहून अत्यंत श्रद्धेने उच्चारण करा. मंत्र: ओम श्रीम गं शं शनैश्चराय नमः. या मंत्रात श्रीम हा लक्ष्मीचा बीजमंत्र आहे, ग हा गणपतीचा आणि श हा शनिदेवाचा बीजमंत्र आहे. या मंत्राच्या जपाने गणपती आणि शनिदेव एकाच वेळी प्रसन्न होतात.
हा विधी इथे पूर्ण होतो. ही सुपारी इथेच गणपतीसमोर किंवा शनीसमोर आजची रात्र राहू द्या. आता येतो तो महत्त्वाचा भाग, ज्यामुळे तुमच्या घरात पैशांचे आगमन फक्त एक दिवसात सुरू होईल. दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी उठल्यावर पुढील कृती करा. गुप्तस्थानाचे रहस्य. ही सुपारी गणपतीसमोरून उचला आणि तिची पूजा करा. यानंतर ती सुपारी सरळ आपल्या घरातील तिजोरीमध्ये, पैसे ठेवण्याच्या कपाटात किंवा गल्ल्यामध्ये कॅश बॉक्स ठेवा. 2. तिजोरीत स्थान लक्षात ठेवा. ही सुपारी इतर वस्तूंसोबत न ठेवता एखाद्या निळ्या किंवा काळ्या कपड्यात गुंडाळून तिजोरीतील सर्वात सुरक्षित ठिकाणी ठेवा. मित्रांनो, ही सुपारी तुमच्या तिजोरीतील आकर्षण केंद्र बनेल. शनिवार आणि रविवार, रविदेवाचा दिवस, या संयुक्त उपायामुळे गणपती तुमच्या मार्गातील अडथळे दूर करतील आणि शनिदेव तुम्हाला कर्माचे चांगले फळ देऊन तुमच्या तिजोरीकडे धनाचे स्रोत आकर्षित करतील. तुम्हाला अनुभवायला मिळेल की तुमचा नफा वाढत आहे, अडकलेले पैसे परत मिळत आहेत आणि तुमच्या सर्व अडचणी दूर होत आहेत. तर मित्रांनो, आपण पाहिला शनिवार संकष्टी चतुर्थीचा हा एक सुपारीचा शक्तिशाली आणि अत्यंत गुप्त उपाय. ही केवळ एक साधी सुपारी नाही, हे आहे तुमच्या भाग्याचं दार उघडणारं एक प्रभावी बीज. तुम्ही पाहिलं की फक्त एक अखंड सुपारी, थोडंसं कुमकुम आणि निळ्या धाग्याच्या सहाय्याने आपण गणपती, लक्ष्मी आणि न्यायदेवता शनिदेव या तिघांना एकाच वेळी प्रसन्न करू शकतो. हा उपाय केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल जाणवायला लागतील. अडकलेली कामं मार्गी लागतील, कर्जाचा भार हलका होईल आणि घरात एक सकारात्मक धन आकर्षित करणारी ऊर्जा निर्माण होईल. शनिदेवांच्या कृपेने तुमचे कष्ट फळास येतील आणि गणपती बाप्पा तुमच्या मार्गातील सर्व विघ्न दूर करतील. तुमच्या कुटुंबातील 100 पिढ्यांवर दारिद्र्याची सावलीही पडणार नाही, हे आज निश्चित समजा. 2. श्रद्धेचे महत्त्व आणि एक महत्त्वाचा संदेश. रात्रीचे 12:45 ते रात्रीचा 1:45. निवेदक, आवाजात आपुलकी आणि सल्ला देण्याचा सूर. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वजा कोणत्याही उपायाचे फळ तुम्हाला तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही तो उपाय पूर्ण श्रद्धा आणि स्वच्छ मनाने करता. उपाय करताना मनात कोणतीही शंका ठेवू नका. शनिवारी केलेल्या या उपायाने शनिदेव तुमच्या कर्माला न्याय देतील. त्यामुळे प्रामाणिक कष्ट करा आणि देवावर विश्वास ठेवा. श्रद्धा हेच कोणत्याही उपासनेचं मूळ आहे. आणि हो, हा उपाय केल्यानंतर जर तुमच्या घरी कोणी गरजू व्यक्ती मदतीसाठी आले तर त्यांना रिकाम्या हाताने परत पाठवू नका. शनिवारी दानधर्म करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. थोडासा काळे तीळ किंवा तेल दान केल्यास शनिदेव अधिक प्रसन्न होतात. हा उपाय जसा तुमच्यासाठी फलदायी ठरला तसाच दुसऱ्यांच्या जीवनातही सुखसमृद्धी आणण्यासाठी मदत करा. 3. आवाहन आणि समारोप. रात्रीचा 1:45 ते रात्रीचे 2:40. निवेदक, आवाजात उत्साह आणि आवाहन करणारा. तर आजच हा महा उपाय करून बघा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्की सामायिक शेअर करा.
पहिलं आवाहन, टिप्पणी, कॉमेंट. हा उपाय तुम्हाला कसा वाटला? तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणता बदल अनुभवला? हे खाली टिप्पणी, कॉमेंट बॉक्समध्ये जय गणेश, जय शनिदेव लिहून आम्हाला नक्की कळवा. दुसरा आवाहन, पसंती लाईक. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर त्याला एक पसंती लाईक जरूर द्या. तुमचा एक लाईक आम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा देतो. तिसरा आवाहन, सामायिक शेअर. हा उपाय फक्त स्वतःपुरता मर्यादित ठेवू नका. तुमच्या कुटुंबाला आणि मित्रांनाही या महायोगाचा लाभ घेता यावा यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यासोबत सामायिक शेअर करा. चौथा आवाहन, सदस्यता, सबस्क्राईब आणि सर्वात महत्त्वाचे, धर्माचे, ज्योतिषाचे आणि अध्यात्माचे असेच गुप्त आणि प्रभावी उपाय रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सदस्यता, सबस्क्राईब घ्यायला विसरू नका आणि घंटीचे चिन्ह, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे सर्वात पहिले सूचना, नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुम्ही आनंदी आणि समृद्ध रहा. शुभ शनिवार. जय गणेश, जय शनिदेव.